नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय. तर आज आपण आलेलो आहोत शेतात. तर पूर्ण आपण शेत बघूया. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
हा रस्ता खूप खडखडीत आणि अरुंद आहे, पण या रस्त्यामुळेच आपण थेट सुंदर शेताच्या मध्यभागी पोहोचतो. मित्रांनो, हा रस्ता अवघड आणि धोकादायक असला तरी येथे पोहोचल्यावर थेट निसर्गाचा आनंद घेता येतो. हा अनुभव फक्त धाडसी लोकांसाठी आहे.
हे बघू शकता मित्रांनो, चियाची शेती. यासाठी थंड हवामान आणि चांगली निचरा होणारी जमीन आवश्यक आहे. ऑगस्टचा शेवट ते ऑक्टोबरपर्यंत याची पेरणी करावी लागते. पेरणीसाठी फवारणी तंत्राचा वापर करता येतो. एका एकरासाठी सुमारे 1 ते 1.5 किलो चिया बियाणे लागते. भारतातील शेतकऱ्यांसाठी हे तुलनेने नवीन पीक असले तरी कमी खर्चात चांगले उत्पन्न देणारे पीक आहे. चिया बियाणांचे विविध आरोग्य फायदे आहेत.
ओमेगा-3, फायबर, प्रथिने, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंटने समृद्ध असल्याने हृदय निरोगी ठेवतात, वजन नियंत्रणात मदत करतात.
पण जास्त प्रमाणात खाल्ल्यास पोटाच्या समस्या होऊ शकतात. त्वचा आणि केसांसाठी सुद्धा फायदेशीर आहे. ही आहे हळद. दिसायला साधी पण आरोग्यासाठी मौल्यवान. योग्य पाणी, वेळेवर मशागत आणि चांगली काळजी घेतली तर हळद पीक खूप चांगलं येतं. हळद पिकासाठी जमीन मऊ आणि पाणी न साचणारी असावी लागते. मित्रांनो, हळद फक्त मसाला नाही, ती शेतकऱ्यांच्या कष्टाची ओळख आहे. हे पहा मित्रांनो, जवळून बघितलं तर गहू किती सुंदर दिसतो. आज गहू पिकात स्प्रिंकलर चालू आहे. पाणी थेंब थेंब पोहोचतंय आणि पिकाला नवजीवन मिळतंय. स्प्रिंकलर पद्धतीने पाणी दिलं की पाणी वाचतं आणि गहू पिकाची वाढ छान होते. शेतकरी पाणी, वेळ आणि मेहनत याचा योग्य वापर करतो, म्हणून आपल्याला गहू चांगला मिळतो. प्रत्येक काडीमध्ये शेतकऱ्याची मेहनत दडलेली आहे. सूर्य, पाणी आणि काळजी यामुळेच हा गहू असा टवटवीत उभा आहे. हळूवार वाऱ्यावर डोलणारा हा गहू पाहिला की मन शांत होतं. आपल्या घरातल्या प्रत्येक भाकरीमागे या गहू पिकाचा प्रवास आहे. गहू हा ऊर्जा देणारा अन्न आहे. यामध्ये नैसर्गिक कार्बोहायड्रेट्स असतात, जे शरीराला दिवसभर ऊर्जा देतात. पचनासाठी सुद्धा खूप फायदेशीर असतं. गव्हात भरपूर फायबर असतं, जे पचन सुधारतं आणि बद्धकोष्ठता कमी करतं. गहू खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहायला मदत होते, म्हणजे हृदय निरोगी राहतं. पूर्ण गहू खाल्ल्याने रक्तातील साखर हळू वाढते. गहूमध्ये व्हिटॅमिन बी, आयर्न, मॅग्नेशियम असतात, जे शरीराची ताकद आणि इम्युनिटी पॉवर वाढवतात.
ही बघा विहीर, फक्त पाण्याचा स्रोत नाही तर शेताचा श्वास आहे.
शेती करणाऱ्याला पाण्याची किंमत विचारू नका. ही विहीर कित्येक वेळा पीक वाचवते आणि कित्येक वेळा डोळ्यात पाणी आणते. ही विहीर भरलेली असेल तर शेतकऱ्याच्या मनात आशा भरलेली असते. पाणी असेल तर उद्याचं स्वप्न पण हिरवं दिसतं. ही बघा तूर, हळूहळू वाढणारी पण शेतकऱ्याला आधार देणारी. तूर म्हणजे घाई नाही, पाणी, वेळ आणि संयम दिला कीच ती फळ देते. तूर उभी पाहिली की असं वाटतं, मेहनत वाया जात नाही रे बाबा.
मातीचा सुगंध
तूर उभी आहे म्हणजे घरात डाळीची आशा जिवंत आहे.
शेतीतच माझं जीवन जी.
तूर म्हणजे नुसतं पीक नाही, शेतकऱ्याच्या वर्षभराच्या हिशोबाचा एक भाग असतो.
की सूर्य हसतो, शेतात येतो नवा.
देवाने आणि निसर्गाने यावर्षी साथ दिली तर ही तूर आमची वर्ष सावरून येईल.
माझा विश्वास, पाण्याच्या धारात स्वप्न.
हे बघा मागे सोलार. वीज गेली तरी शेती थांबत नाही, कारण सूर्य आमच्या बाजूने आहे.
शेती तीच
आज दिवस सगळा शेतात आहे. काय काय आहे सगळं दाखवतो. शेती म्हणजे फक्त काम नाही, ही आमची जीवनशैली आहे.
डिझेल, लाईट बिल याचं टेन्शन नाही. सूर्य उगवला की पाणी आपोआप येतं. प्रत्येक थेंबाची किंमत आहे, म्हणून वेळेवर मोटर बंद करणं गरजेचं. ही शेंग म्हणजे फक्त पीक नाही, ही शेतकऱ्याच्या कष्टाची पावती आहे.
मनात उमलते.
हे बघा गहू. माती ओलसर झाली की पिकाला ताकद मिळते. गहू पिकासाठी पाणी म्हणजे औषध आहे. वेळेवर आणि मापात दिलं तर उत्पादन चांगलं होतं.
कारण शेतकरी आहे तो जो कधीच थांबला नाही.
पाणी मातीवर पसरताना पाहिलं की समाधान मिळतं. हे बघा संत्र्याचं पीक. हिरवी झाड आणि त्यावर लागलेली संत्री पाहून मन ताजं होतं. संत्र्याचं पीक म्हणजे संयमाची परीक्षा. हिरवं झाड, पिवळं संत्र, शेतकऱ्याचं स्वप्न. झाडावर फळ आणि मनात आनंद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेतीसाठी सबस्क्राईब करा.